सिडकोच्या माध्यमातून करंजाळी येथील फणसवाडी या आदिवासी पाड्यातील 12 घरे जमीनदोस्त केली. यामुळे भर उन्हाळ्यात आदिवासी बांधवांवर उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे न्याय मागण्यासाठी आदिवासी बांधवांनी आपला संसार लवाजमा मुलेबाळे घेऊन सिडको कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन केले आहे व त्वरित हक्काची घरे देण्यात यावीत अशी मागणी आदिवासी बांधवांनी शासनाकडे केली आहे.
आमची वही पुस्तकं सगळी ते याच्यात घरातच दाबून गेले. आज आम्ही पेपराला पण नाही गेलो, काय नाही, काय होईल ते आम्हालाच माहिती. पास होताव का नापास होताव, आम्हाला अभ्यास करायला पुस्तकं नाही, वही नाही. आम्ही पाठांतर करू तरी कसे करू? हा पेपरामध्ये पेपर चालू आहेत. आम्हाला काय वही पुस्तकं तरी आमचे द्या ना तुम्ही. काय पण ना आम्हाला दिला, आम्हाला घरी नाही राहायला दिले, काय ना रस्त्यावर आणून ठेवले. आम्ही काय त्यांच्या जवळची पैसे मागताव का काय मागताव? आहेत तेवढीच घरं द्या ना आम्हाला, मोठी नको ना छोटी नको, आहेत तेवढीच द्या. आम्ही तुमच्या जवळची काय मागितला, काय घेतला, काय तुम्ही काय दिलाय आम्हाला? तर आमची येऊन घरात तोडली ना, आम्हाला मारून बिरून गेल्या, पोरी बिरींना मारून गेल्या, पगडी बिगडीला बेहोश पडून पोलीस स्टेशनामध्ये घेऊन गेल्या ते पोलीस लोक. अशी पोलीस लोक 18 वर्षाच्या मुलींवर हात उचलतात पोलीस लोक, त्यांना काय वाटत पण नाही.
नमस्कार, मी संतोष काटे, सामाजिक कार्यकर्ता. माझ्यासोबत ॲडव्होकेट वकील श्री प्रकाश कदम साहेब आहेत व माझ्यासोबत पनवेलमधील फणसवाडी जो आदिवासी पाडा होता त्याच्यावरती सिडकोनी जी कारवाई केलेली आहे, सिडकोनीच कारवाई ही अनधिकृतपणे केलेली आहे आणि येथील जे 12 कुटुंब आहेत ज्याच्यामध्ये त्यांना त्यांनी बेवारस केलेलं आहे, त्यांची घरं वगैरे सगळी तोडून टाकलेली आहेत आणि त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणावरती हा अन्याय केलेला आहे. तर <clears throat> कशा प्रकारे अन्याय केला आपण पाहू शकता. माझ्यासोबत इथं या महिला आहेत, ह्या महिला आहेत, ह्या ज्या महिला आहेत या अगोदर, या महिला ज्या आहेत या अगोदर राहायला होत्या पनवेलमध्ये, फणसवाडीमध्ये, पण आता त्यांचं घर तोडून ते इथं सिडकोच्या बाहेर, सिडको भवनच्या बाहेर इथं देखील आपण पाहू शकता, हे सिडको भवनच्या बाहेर हे जे रहिवासी जे आहेत हे आदिवासी आहेत, हे गेले 1980-85 पासून तिथं राहायला होते, पण त्यांना त्याच्या बदली कोणताही मोबदला न देता त्यांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत. लहान लहान मुलं जी आहेत ही रस्त्यावर आलेली आहेत, आपण ते देखील पाहू शकता. मी आपल्याला दाखवतो ही लहान मुलं.
आपण ह्यामध्ये पाहा, आपण ह्यामध्ये बघू शकता की कशा प्रकारे ही लहान लहान मुलं ते नंतर घेणार. आपण यामध्ये पाहू शकता की कशा प्रकारे लहान लहान मुलं जे आहेत ते रस्त्यावरती आलेले आहेत. त्यांचं अन्न, वस्त्र, निवारा सिडकोने छिनून घेतलेला आहे. हे गेले 1980 पासून त्या ठिकाणी राहत होते. हे 12 कुटुंब त्यांनी उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यासोबतच त्यांना आत्ता इथे आपण जर पाहिलात.